अब राजा का बेटा राजा नहीं बनेगा, जो काबिल है वही बनेगा. हा एका सुपरहिट चित्रपटातील डायलॉग आपण कधी ना कधी ऐकलाच असेल. हेच उद्गार होते 2019च्या विधानसभा निवडणुकीत माळशिरस विधानसभेतून आमदार म्हणून निवडून आलेल्या राम सातपुते यांचे. राम सातपुतेंनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार उत्तमराव शिवदास जानकर यांचा पराभव केला होता. या विजयाबरोबरच बीडच्या एका ऊसतोड कामगाराचा मुलगा असलेले राम सातपुते वयाच्या 31व्या वर्षी पहिल्यांदा विधानसभेचे सदस्य म्हणजेच आमदार झाले. शालेय जीवनात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या संपर्कात आलेले व त्यानंतर अखिल भारतीय विद्यार्थी परिषद, भारतीय जनता युवा मोर्चा आणि भारतीय जनता पक्ष असा प्रवास केलेल्या या युवा नेत्याला पक्षाने सोलापुर लोकसभा मतदारसंघातून आगामी लोकसभा निवडणुकीसाठी उमेदवारी दिली आहे. नुकत्याच भाजपने जाहीर केलेल्या पाचव्या यादीत सोलापुर मतदारसंघासाठी त्यांचे नाव घोषित करण्यात आलं. दुसरीकडे काँग्रेसच्या सोलापुर मध्य विधानसभा मतदारसंघातील आमदार आणि माजी केंद्रीय मंत्री तसेच माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या कन्या praniti shinde यांच्यासमोर राम सातपुते यांचं आव्हान असणार आहे. राम सातपुतेंची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर praniti shinde यांनी पत्र लिहून टोमणे मारत राम सातपुतेंचं निवडणुकीच्या रिंगणात स्वागत केलं आणि त्यानंतर राम सातपुतेंनीही पत्र लिहून त्यांना प्रतिउत्तर दिलंय. हे दोनही आमदार संसदेत सोलापुर लोकसभेचं प्रतिनिधित्व करण्यासाठी आपली संपूर्ण ताकद पणाला लावणार हे निश्चित आहे. हा मतदारसंघ अनुसूचित जाती या प्रवर्गासाठी राखीव आहे. त्याचबरोबर वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकरही या मतदारसंघातून निवडणूक लढवतात. त्यामुळे या मतदारसंघात मतांची अनेक समीकरणेही बनतात. म्हणूनच आज आपण सोलापुर लोकसभा मतदारसंघातील सद्यस्थिती काय आहे आणि या निवडणुकीत कोणाचे पारडे जड आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी ऋत्वल नवले आणि कॅमेरावर आहेत आलेख चाळके. या मतदारसंघातील पक्षीय बलाबल काय आहे ते पाहूया. या मतदारसंघात गेले 2 टर्म भारतीय जनता पक्षाचे वर्चस्व राहिले. या ठिकाणी 2014च्या लोकसभा निवडणुकीत ॲडव्होकेट शरद बनसोडे यांनी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे यांचा पराभव केला होता. तर 2019ला भाजपचे जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामी यांनी पुन्हा सुशीलकुमार शिंदे यांचाच 1.5 लाख मतांनी पराभव केला. या लोकसभा मतदारसंघातील विधानसभेतील परिस्थिती पाहिली तर सोलापुर उत्तर, सोलापुर दक्षिण, अक्कलकोट आणि पंढरपूर या चारही ठिकाणी भाजपचेच आमदार आहेत. मोहोळमध्ये राष्ट्रवादी अजित पवार गटाचे यशवंत माने आमदार आहेत. उर्वरित एका मतदारसंघात म्हणजेच सोलापुर मध्यमध्ये स्वतः praniti shinde आमदार आहेत. त्यामुळे येथील पक्षीय बलानुसार तरी भाजपचेच वर्चस्व दिसून येते. या मतदारसंघातील मतांची समीकरणे पाहायची झाल्यास बहुभाषिक असणारा हा मतदारसंघ कर्नाटक आणि तेलंगणाला लागून आहे. सोलापुर शहरात मराठी, तेलुगू आणि कन्नड मातृभाषा असणारे नागरिक राहतात.
या मतदारसंघात लिंगायत समाजातील मतदार मोठ्या प्रमाणात आहे. त्यानंतर पद्मशाली समाज, मुस्लिम अनुसूचित जाती आणि धनगर समाज यांचा क्रमांक येतो. इथला लिंगायत समाज परंपरागत भाजपचा मतदार आहे. यामध्ये आणखी एक महत्त्वाचा मुद्दा ठरतो महाविकास आघाडी आणि महायुती व्यतिरिक्त निवडणूक लढवणारे पक्ष. या मतदारसंघातून वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर स्वतः निवडणूक लढवतात. त्यांची महाविकास आघाडीत जाण्याची भूमिका जरी अद्याप स्पष्ट नसली तरी ते किंवा त्यांचा उमेदवार येथून निवडणूक लढवण्याची दाट शक्यता आहे. आणि असे झाल्यास वंचित बहुजन आघाडीचा महाराष्ट्रात असलेल्या हक्काचा 4% एक गट्टा मतदार महाविकास आघाडीच्या पारड्यातून जाऊ शकतो. 2019च्या लोकसभा निवडणुकीत प्रकाश आंबेडकर यांना 1,70,000 मतं मिळाली होती, जी या निवडणुकीत गेम चेंजर ठरू शकतात. निवडणुकीतील दोन प्रमुख उमेदवारांची राजकीय पार्श्वभूमी पाहिली तर praniti shinde आणि ram satpute दोघेही आमदार आहेत. ram satpute हे मूळचे बीडचे, परंतु वडील ऊसतोड कामगार असल्याने हे कुटुंब माळशिरसमध्ये स्थायिक झाले. पुण्यामध्ये शिकत असताना ram satpute यांचा अभाविपच्या माध्यमातून विद्यार्थी चळवळीत सक्रिय सहभाग होता. यावेळी त्यांनी विद्यार्थ्यांच्या हक्कासाठी अनेक आंदोलनं केली आहेत. त्यांचे संघटन कौशल्य, उत्तम वक्तृत्व आणि नेतृत्व करण्याची क्षमता हेरून त्यांना भाजप नेतृत्वाने आणि जनतेने विधानसभेत माळशिरसचे नेतृत्व करण्याची संधी दिली आणि आता त्यांच्यावर सोलापुर लोकसभेची जबाबदारी देण्यात आली आहे. दुसरीकडे आहेत praniti shinde. या सोलापुर मध्यमधून गेली 3 टर्म आमदार आहेत. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि माजी केंद्रीय मंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या कन्या असल्याने मोठी राजकीय परंपरा असलेल्या घराण्याचा वारसा त्यांच्यासोबत असणार आहे. त्यामुळे सोलापुर लोकसभा निवडणूक एक सामान्य कार्यकर्त्यातून पुढे आलेले नेतृत्व विरुद्ध एक मोठे राजघराणे अशी असणार आहे. सोलापूरमधील जनतेच्या मुख्य समस्या काय आहेत हेही पाहूया. सोलापूरमधील पाणी प्रश्न ही सोलापूरची सर्वात मोठी समस्या आहे. त्याचबरोबर सोलापूरचे विमानतळ, सोलापूरमध्ये उद्योगधंदे, जागतिक दर्जाच्या शैक्षणिक सुविधा निर्माण करणे असे काही मुख्य प्रश्न आहेत. या प्रश्नावर praniti शिंदेंना मतदारांकडून घेरले जाऊ शकते. praniti shinde आपल्या प्रचारात या सर्व मुद्द्यांवरून कॅम्पेन करत आहेत असं दिसतं. तर या सुविधांवरून त्या स्वतः 3 टर्म आमदार असताना व त्यांचे वडील येथून खासदार, राज्याचे मुख्यमंत्री आणि केंद्रीय मंत्री राहिले असल्याने या सर्व समस्यांवर त्यांना प्रश्न विचारले जाऊ शकतात. त्यामुळे मोठ्या उमेदवाराला पराभूत करून आमदार झालेले आणि तळागाळातील जनतेची परिस्थिती स्वतः अनुभवलेल्या राम सातपुतेंचे पारडे काही प्रमाणात जड असल्याचे दिसते. आपल्याला काय वाटतं, सोलापुर लोकसभेतून कोण खासदार होणार? आपल्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि MahaMTBच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.